या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राजापूर तालुक्यानं यंदाच्या आषाढी एकादशी आणि मोहरम सणाच्या निमित्तानं धार्मिक सलोख्याचं एक आदर्श उदाहरण घालून दिलं आहे. हे दोन्ही महत्त्वपूर्ण सण अभूतपूर्व शांतता आणि एकोपाच्या वातावरणात साजरे झाले. हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि पवित्र भावनेनं हे सोहळे साजरे केले, जे सामाजिक सलोख्याचं प्रतीक बनलं आहे. राजापूरच्या इतिहासात प्रथमच आषाढी एकादशीची पालखी पोलिसांनी उचलून दिंडीचा प्रारंभ केला. हा क्षण केवळ धार्मिक विधीचा भाग नव्हता, तर तो धार्मिक ऐक्याचा एक अनोखा संदेश देऊन गेला. या घटनेनं समाजात परस्पर आदर आणि सहकार्याची भावना वृद्धिंगत झाली. राजापुरातून निघणाऱ्या मोहरमच्या निवडणुकीत स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी भाग घेतला. त्यांनी पवित्र तझियानाला खांदा देऊन हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रत्यक्ष संदेश दिला. पोलीस अधीक्षकांच्या या कृतीनं धार्मिक सलोखा जपण्याचं आणि एकमेकांच्या सणांचा, परंपराचा आदर करण्याचं महत्त्व अधोरेखित झालं. पांडुरंगाच्या मंदिरात नदीतील गुडघाभर पाण्यातून वाट काढत जाणाऱ्या पोलीस अधीक्षकांना राजापूरच्या जनतेनं प्रथमच पाहिलं. त्यांच्या या कृतीनं जनतेमध्ये विश्वासाचं वातावरण निर्माण झालं. दोन्ही धर्मियांच्या मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. हिंदू मुस्लिम ऐक्य अबाधित राहावं आणि येणारे सर्व सण खेळीमेळीच्या वातावरणात साजरे व्हावे, हाच संदेश देण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे स्वतः जातीनिशी राजापुरात उपस्थित होते.